बऱ्याचदा पस्तीशीत किंवा चाळीशीच्या आसपास जोडप्यांमध्ये सेक्स प्रॉब्लेम जाणवायला सुरुवात होते की ज्यांचा आधी बरं चाललं परंतु आता प्रॉब्लेम येतात. त्यातही इच्छेचे प्रॉब्लेम म्हणजे इच्छा कमी आहे, सेक्सच होत नाहीये, त्यामुळे होणारी चिडचिड, भांडणं असे ते प्रॉब्लेम्स असू शकतात. यात अनेकदा दुर्लक्षित असणारा एक प्रॉब्लेम असा असतो तो म्हणजे प्रायव्हसीचा. एकांत मिळतच नाहीये. त्याची अनेक कारणं असू शकतात. घरात खूप माणसं आहेत किंवा घर लहान आहे, घर मोठं असलं तरी आम्हाला प्रायव्हसी मिळत नाहीये, मुलं झाली आहेत, मुलांच्या शाळांच्या वेळा आहेत. हे सगळं जरी असलं तरी ह्यातनं उत्तर शोधणं हे त्या जोडप्याचंच काम आहे असं मी नक्की सांगेन. यात दोन ते तीन गोष्टी तुम्हाला करता येतात. पैकी महत्वाची म्हणजे तुमच्या मुलांच्या शाळांच्या वेळांप्रमाणे तुमच्या वेळा बदलणं संयुक्तिक ठरू शकतं. दुसरं, घरातली मोठी मंडळी जी आहेत त्यांना शांतपणे तुम्ही तुमचा प्रॉब्लेम समजावून सांगितलात तर तुम्हाला एकांत मिळायला नक्की सुरुवात होते. हे करून बघा आणि त्याचे परिणाम काय झाले हे मला नक्की सांगा.